नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आज आलो आम्ही फेअरसाठी. तर इथे मॉर्पेथमध्ये 2 दिवसाची फेअर होती. तर फेअरमध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवेल. जशी आपल्याकडे यात्रा भरते त्याप्रमाणे आज इथे यात्रा आहे. काही व्हिंटेज बस चालवणार आहेत फ्री, ज्यामध्ये आपण बसून राईड करू शकतो. तर आता आम्ही इथे पोहोचलोच आहे. बस इथे गाडी पार्क केली कारण रोड बंद आहे. जिथे यात्रा सुरू आहे त्या पूर्ण रोड जो आहे तो क्लोज आहे. तर आता इथे गाडी पार्क केली. आता आम्ही जातो आणि दाखवते काय काय आहे. आपल्याकडे जसे झुले वगैरे असतात त्याप्रमाणे झुले आहेत. अजून काय काय आहे ते दाखवते. तर चला जाऊया फेअरमध्ये. थोडासा त्यांनी रोड बंद ठेवलाय कारण या पूर्ण रोडवर फेअर भरली आहे. तर इथे काही म्युझिक चालू आहे. तर आता सध्या चालू झालं आहे म्युझिक. आणि आज खूप गर्दी आहे कारण वातावरणच चांगलं आहे कालपेक्षा, त्यामुळे आज जास्त लोक बाहेर आहेत. तर एवढी गर्दी खूप कमी इथे बघायला मिळते. तर इथे असे हॉर्सेस पण आणले त्यांनी, तर त्यांना आपण फीड करू शकतो. 2 आहेत हॉर्सेस. हे असे बलून्स पण आहे विकायला. यामध्ये बरेच वेगवेगळे कॅरेक्टर आहे. डिझनी फ्रोझनचे आहे, पेपाचा आहे. आणि आज हा स्ट्रीट बंद असल्यामुळे इथे गाड्या वगैरे येणार नाही, त्यामुळे आज असं मोकळं आपण भारतात जसं कुठे पण वॉक करू शकतो त्याप्रमाणे इथे असं वॉक करू शकतो. आज इथे गाड्या नाही आहेत, त्यामुळे इथे मध्ये पण आपण वॉक करू शकतो. तर इथे असं काही ज्वेलरीचे पण शॉप्स आहेत. तर ह्या स्ट्रीटवर असे सगळे फूडचे, ज्वेलरीचे, बलून्स वगैरे, टॉईजचे असे शॉप्स आहेत. आणि मग पुढे गेल्यावर सगळे त्यांनी हे लावलंय, झुले वगैरे लावलेले असतात. ह्या स्टॉलवर असे टी शर्ट्स पण आहेत विकायला. इथे काही फ्लॉवर्सचे पण पॉट्स आहेत विकण्यासाठी. फ्लॉवर प्लांट आहेत फ्लॉवर्सचे. काही ठिकाणी ज्वेलरी, पेंटिंग्स वगैरे पण आहेत विकायला. तर इथे पण काही टी शर्ट्स आहे विकण्यासाठी. इकडे ज्वेलरीचं शॉप आहे. इथे पण काही क्लॉथिंग दिसतंय. इकडे फ्रेम्स आहेत. इकडे ज्वेलरीचा स्टॉल आहे. इकडे काही अँटिक पीसेस आहे विकण्यासाठी. क्लॉक वगैरे दिसतंय. इकडे एक केक आणि पेस्ट्रीचं शॉप आहे.
इथे काही स्कार्फ्स वगैरे आहेत विकण्यासाठी, ज्वेलरी आहे. तर इथे अशा आईस्क्रीम व्हॅन वगैरे पण आहेत आज उभ्या. त्यानंतर इथे ज्वेलरीचं शॉप आहे आणि हे ज्वेलरी शॉपमध्ये मला आपल्याकडचेच दिसत आहेत, पंजाबकडचे लोक.
बहुत छोटी सी, कितने 3 साल की है ये।
साडे हे इथे असे आपल्याकडे असतात तसे झुले पण आहेत, हॉर्स वगैरे, म्हणजे हॉर्स.
तुम्हारे चिप्स कैसे बने?
तर इथे पण अशा काही राईड्स आहेत. आता आम्ही क्लॉक टॉवर पर्यंत आलोय. Take one lollipop. What you to say? Go. इथे पॉ पेट्रोलचे दोन एक कॅरेक्टर आहे, मार्शल आणि मिनियन्स ठेवलंय. Krisha, go say hello. Give high five, Krisha. हे पण असा स्टेज लावलाय आणि याच्यावर म्युझिक आणि सिंगिंग सुरू आहे. आणि इकडे आहे फेस पेंटिंग, तर यासाठी खूप लॉंग क्यू आहे. क्रिशाला खूप आवडतं, बघूया जर क्यू कमी झाली तर तिला फेस पेंटिंग करायला नेईल. आणि इथे पण छान वुडनचं काही शो आयटम्स आहेत.
I got three lollipops.
तर इथे पण फ्राईज वगैरे, चिप्सचं, बर्गरचं स्टॉल लागलाय, न्यूयॉर्क ग्रिल म्हणून. आणि ह्या रस्त्यावर आहे सगळ्या राईड्स मुलांच्या. काही मुलांनी फेस पेंटिंग पण केलंय. आणि इथे मिल्कशेक आणि डोनट्सचा, आईस्क्रीमचं शॉप आहे. तर इथे एक ट्रेन फिरते आणि त्याच्यात त्या बेलचा आवाज येतोय, Thomas train. You want to sit in the train?
No.
तर इकडे एक हाऊस ऑफ फन आहे, यामध्ये जायचं आणि काही 30 मिनिट्स वगैरे जायचं. आतमध्ये काही त्यांनी बॉल पिट्स वगैरे ठेवलंय, स्लाइड्स बनवलंय छोट्या छोट्या. ते बंगी जम्पिंग वगैरे आहे. ते पण एक फास्ट फूडचं स्टॉल आहे. तर इथे असं एलिफंट्स आहेत, एलिफंट राईड आहे. इथे छान अम्ब्रेला बनवली आहे आणि त्याखाली ते काहीतरी कोल्ड्रिंक विकतायत, स्ट्रॉ वगैरे ठेवलाय.
Mom, हे करू का? I can win Mario.
आणि इथे हे बो अँड ॲरो आहे, तर डार्ट गेम सारखं, जर एकदम म्हणजे निशाणा लागला तर असे काही डायनासोर्स वगैरे मोठे सॉफ्ट टॉईज मिळतात. आणि इथे काय कॅच the duck आहे.
But £4.50.
तर इथे आता आम्ही ट्राय करतो. यामध्ये रिंग्स टाकायचे आहेत. 3 रिंग्स आहेत. तर Adarsh concentrate, aim it properly. आणि जर ती त्यामध्ये पडली बरोबर तर काही याचे सॉफ्ट टॉय वगैरे आहेत.
I told you to
पण तो तुला करायची इच्छा नसल्यासारखंच करतो. आपल्याकडे आनंद मेळा किंवा असं काही असलं तर तेव्हा जसे राईड्स असतात त्या प्रकारचे राईड्स आहेत. आणि खूप डेंजर वाटतंय बघायला, हॉरिबल आहे, कारण एकदम फास्ट वर जातं तेवढाच फास्ट खाली येत आहे. इकडे काही आपला बुद्धीचा बाल कॅन्डी फ्लॉसचं शॉप आहे. आणि तिकडे हे जे स्टॉल आहे ते संपतात आणि तिकडनं मग कार्लायल पार्क जे आहे पार्क सुरू होतं मॉर्पेटचं.
Let's go.
हे ते एलिफंट राईड होते, यामध्ये आम्ही क्रिशाला बसवलंय. तर तिला यामध्ये बसायचं होतं. छान वेगवेगळ्या कलरचे एलिफंट्स आहेत, रेड, येलो, ऑरेंज, ब्ल्यू. एलिफंट्सवर असे नावं पण लिहिले आहेत ते मी आता दिसलं मला ते. तर जम्बो, त्याचं नाव आहे डेझी, विली, लंबो आणि स्लोली. क्रिशा त्यामध्ये बसली आहे, त्याचं नाव आहे स्लोली. तर असे वेगवेगळे ते एलिफंट्सला नावं पण दिले. हे आहे नेली. आपल्याकडे जसं मोठं आकाश पाळणे असतात तर इथे असं एक मिनी व्हील आहे. तर त्यामध्ये क्रिशाला बसायचंय म्हणते. आणि हे जे मी म्हणत होते की हे खूप फिलिंग आहे, तर त्यामध्ये आदर्श आणि हे गेलेत बसायला. तर ते खूपच आता जेव्हा फिरलं तेव्हा बघितलं एकदम वर जातं खाली जातं जोरात, फ्रंट जातं तेवढ्याच जोरात बॅकवर्ड जातं. तर त्यामध्ये ते बसतायत. आणि इथे याचं बघते फेअर किती आणि मला बसता येईल की नाही क्रिशासोबत ते बघावं लागेल. तर आम्ही यामध्ये बसतो. दोघी या मिनी व्हीलमध्ये बसलोय. आकाश पाळणा आहे आणि मी तुम्हाला वरून दाखवते. एवढं काही खूप वर नाही, खूप मोठा नाहीये, पण दाखवते वर गेल्यावर कसं दिसतंय. गेल्यावर असं दिसतंय. आणि हे आता खाली आलो आम्ही आणि आता पुन्हा आता वर चाललोय. तर त्या दोघं आहेत फिलिंग वाला, त्यामध्ये आदर्श आणि हे आता बसले. हे पूर्ण फेअर दिसते वरून थोडी. इकडे घोस्ट ट्रेन पण आहे.
How are you feeling? Nisha, how are you feeling? थोडा घाबरल्यासारखा चेहरा केलाय तिने, पण मजा येते तिला पण. Smile please.
Exit to the left.
तर मागे हे सगळे राईड्स असतात. तर आम्ही वरती आमचं हे थांबवलंय वरती सगळ्या टॉपला, कारण कोणी बसत असेल खालून. तर इथून हे सगळं दृश्य दिसतंय. तर एक अजून थ्रिलिंग जे राईड आहे ते हे पण आहे, हे पण खूप थ्रिलिंग आहे. फेअर असल्यामुळे अशा विंटेज बस पण आहे ज्याच्यात आपण राईड करू शकतो. पार्क आणि राईड म्हणजे फ्री राईड ठेवली आहे. तर यामध्ये आता आम्ही जातोय. तर अशी विंटेज बस आहे आणि इथे वरती जाण्यासाठी ह्या मागून स्टेअर्स आहेत. तर आताच्या ज्या नवीन बस आहेत त्यांना समोरून स्टेअर्स आहेत आणि याला अशा मागून आहेत स्टेअर्स हे. आणि असे सीट्स आहे. तर पूर्ण खाली आहे ही बस. याच्या आधीची फुल भरून गेली होती आणि इथे आम्ही आता समोर बसतोय. टाक इथे. तर आता आम्ही ह्या बसमधून उतरलो आणि इथे अजून दुसऱ्या बस उभ्या आहेत. तर इथून ह्या बसमध्ये बसलं की त्या पुन्हा त्या बस स्टेशनवर नेतात.
तू काढ सेल्फी, एक माझा फोन दे. आगे आगे.
आधीच्या बसमधून उतरून आम्ही ह्या दुसऱ्या बसमध्ये बसलोय. तर याच्या म्हणजे ही पण विंटेज बसच आहे. तर आधीच्या काळात कशा अशा मोठ्या मोठ्या एकदम विंडो होत्या, वाईड विंडो होत्या अशा. आणि आता ही बस आम्हाला पुन्हा जिथून आम्ही चढलो होतो सुरुवातीला बस स्टेशनवरून तिथे घेऊन जाईल आणि मग तिथे उतरून आम्ही जिथे कार पार्क केली आहे तिथून कार पार्कला जाऊ आणि मग घरी जाऊ, कारण पुन्हा आता फेअर फिरणं झालंय. तर या बसमधनं थोडासा मॉर्केटचा व्ह्यू दिसतोय, तर दाखवते. तर ही डबल डेकर नाहीये, ही फक्त सिंगलच आहे, खालीच आहे याला बसण्यासाठी. जेव्हा आम्ही आलो बस स्टेशनवरून त्या स्टॉपपर्यंत तर ती डबल डेकर होती, तेव्हा मी त्यामध्ये वरती बसलो होतो. आम्ही बस स्टेशनवर उतरलो आणि तिथे शॉपमध्ये एका सुपर मार्केटमध्ये गाडी पार्क केली होती, तिथे आम्ही जातो. आणि आता जवळपास 1:30 1:45 होत आहेत. ब्रेकफास्ट करून आम्ही निघालो होतो. तर आता लंचची पण वेळ आहे, घरी जाऊन लंच वगैरे बनवायचं आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथे इंग्लंडमध्ये यात्रा कशी भरते ते दाखवलं. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.